शहापूरकर शुद्ध पाण्यापासून वंचित, शहापुरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात. शहापूर नगरपंचायतीत नऊ लाख लिटर क्षमतेचे जलकुंभ आणि तीन एम एल डी क्षमतेच्या जलशुद्धीकरण पाण्याची टाकी मंजूर होऊन एक वर्ष झाले. केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते टाकीचे कामाचे उद्घाटनही झाले होते. मात्र एक वर्ष उलटले तरीही हे काम अद्याप अर्धवट अवस्थेत बंद आहे. शहापूरकरांना पिण्याच्या शुद्ध पाण्यापासून वंचित राहावे लागत असल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नगरपंचायतीचे अधिकारी व नगरसेवकांच्या चर्चेला संबंधित अधिकारी, ठेकेदार प्र प्रतिसाद देत नसल्याने नगरपंचायत हतबल झाल्याचे निदर्शनात येत आहे. पाण्याच्या टाकीच्या कामाला विलंब लावणाऱ्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करून नवीन निविदा काढण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. नऊ लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बांधण्याचा कार्यादेश आरंभ शहापूर नगरपंचायतीने ठेकेदाराला दिला आहे. पाण्याच्या टाकीचा अंदाजित खर्च एक कोटी सत्तेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सतरा इतका आहे. या निविदेत अटी शर्ती व मंजूर ठराव तसेच ठेकेदार कंपनीने करून दिलेला करारनामा याच्या अधीन राहून काम तात्काळ सुरू करायचे आहे. हे काम दोनशे सत्तर दिवसाच्या मुदतीत पूर्ण करण्याचे कार्यादेश उल्हासनगर येथील कंपनीला दिले आहे. याला वर्ष उलटूनही टाकीचे बांधकाम झाले नसून शहापूरकरांना अपुरा पाणीपुरवठा होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. शहापुरातील नवीन पाणीपुरवठा योजनेवर तीन एम एल डी जलशुद्धीकरण केंद्र उभारण्याचे काम बदलापूर येथील माना इलेक्ट्रिक आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेसला दिले आहे. तेही काम अर्धवट अवस्थेत बंद असल्याने शुद्धीकरण केलेले पाणी मिळत नसल्याने आरोग्य धोक्यात आले आहे. ठेकेदार कंपनीच्या उदासीनतेमुळे नगरपंचायत हद्दीतील सुमारे पंचवीस हजारावरील नागरिक शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या कामात तांत्रिक अडचणी आल्यामुळे काम थांबले होते, पण आता त्या अडचणी दूर झाल्या आहेत. शुद्धीकरण प्रकल्पाच्या विविध भागाचे काम नागपूर येथे सुरू असून तो प्लॅन्ट तयार करून मार्च अखेरीस शहापुरात आणून बसवण्यात असल्याचे माना इलेक्ट्रिक सर्व्हिसचे व्यवस्थापक त्रिवेदी यांनी सांगितले. आता सर्व शहापूरकरांचं लक्ष लागले आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड हे संबंधित ठेकेदारावर कारवाई करून नवीन निविदा काढतात की नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network. आता आपल्या समवेत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख विजय देशमुख. विजयजी, शहापूर नगरपंचायत हद्दीत जलशुद्धीकरण आणि पाण्याची टाकीचं काम एक वर्षापासून कार्यारंभ आदेश देऊन देखील तो काम अर्धवट अवस्थेत आहे किंवा अपूर्ण आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
शहापूर शहरात नगरपंचायतने आतापर्यंत भरपूर कामं केली, त्याबद्दल मी त्यांना म्हणजे चांगलंच आहे. परंतु ज्या गोष्टीला अग्रक्रम द्यायला पाहिजे त्याप्रमाणे अग्रक्रम दिला नाही. शहापूर आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी बी एससारखा आजार फोफावतो आहे आणि शहापूरच्या जी पाण्याची जी टाकी आहे, आता नवी नऊ लाख लिटर पाण्याची टाकी आणि त्याला असलेला फिल्ट्रेशन प्लॅन हे वर्ष झाला. मला वाटते माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांनी त्याचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन केलं, परंतु वर्ष झालं ते काम का रखडलं ह्याची काय कल्पना नाही. पण आमचं एकच म्हणणं आहे की शहापूरचे रस्ते आणि तुम्ही इतर गटारी गरज नसताना काही ठिकाणी तोडतात, बांधतात, असा प्रकार चालू आहे. परंतु इथे ज्याचा अग्रक्रम दिला पाहिजे, जी बी एससारखा आजार आता जिल्ह्यामध्ये आता त्याचं शहापूर शहापूरकर म्हणजे न शहापूर नगरपंचायत शहापूरमध्ये शहापूर शहरात जी बी एसचा आजार येण्याची वाट पाहतोय की काय, त्यासाठी आम्ही सी ओंना मी एकच विनंती करेल का अग्रक्रमाने जी जीप काढायची म्हणजे पाण्याची टाकी तीच असू दे ना, इतर पण शहापूर शहरात ज्या पाण्याच्या टाक्या किंवा इतर ठिकाणी फिल्ट्रेशन प्लॅन हे त्यांनी अग्रक्रमाने म्हणजे माझं तर म्हणणं पावसाळ्यापूर्वी त्याचं काम झालं पाहिजे, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आम्ही त्याचं आंदोलन करू आणि म्हणजे उग्र आंदोलन करू आम्ही, ही मी आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये सूचित करतो.
पण परंतु ठेकेदार एवढा विलंब का लावत आहे या संदर्भात आपण काय सांगाल का?
ते विलंब का लावत आहे त्याचा त्याचे आता आम्ही तर आमचे आमचे कोणी तिथे नगरपंचायतमध्ये आता कोणी नगरसेवक नाही आहेत, जो का आमचं उद्धव ठाकरे गटाचे जे काही नगरसेवक आहेत ते सोडून गेलेले आहेत. परंतु तिथं त्या नगरसेवकांना काय माहिती आहे किंवा नाही, पण सी ओ सी ओनी त्याची त्याच्यात त्याचं काय त्यांचं काय साठेलोटा असेल किंवा काय आहे त्याची काय कल्पना नाही. सी ओनी जर एवढ्या वर्षात सी ओने वर्षभर झालं काम होत नाही, इतर कामाला त्यांचे बरोबर सगळ्या कामं जिथे गरज नसताना जिथे कामं चालू आहेत तर सी ओनी त्याकडे पूर्ण लक्ष दिलं पाहिजे का हे काम अग्रक्रमाने झालं पाहिजे. आणि आता एक दुसरी अजून एक गमतीची गोष्ट अशी झालेली आहे का शहापूरचे रस्ते पूर्ण झाले आहेत, आता ते जे पाण्याच्या टाक्या होतील ते नळ नळाचे पाईप कसे टाकणार आहेत खालून, हा पण मोठा प्रश्न आहे. कारण म्हणजे असं झालेलं आहे की आंघोळ के मेकअप केल्यानंतर आंघोळ करायची असा प्रकार काहीतरी शहापूर शहरात चालू आहे असंच मला म्हणायला लागेल.
News reporter Deepak Chande, Mashal news network.